Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी येथील दुर्गा उत्सव मंडळांनी जड अंतःकरणाने दुर्गामातेला दिला निरोप. वडकी पोलीस प्रशासनाने विसर्जन मिरवणुकीत ठेवला चोख बंदोबस्त. खैरी येथील नवरात्रोत्सवादरम्यान खैरी येथील लाल बाल पाल दुर्गा उत्सव मंडळ, इंदिरा गांधी नगर खैरी, आदिशक्ती दुर्गा महिला उत्सव मंडळ बाजार चौक, पोचोटी दुर्गा उत्सव मंडळ, आखाडा दुर्गा उत्सव मंडळ, नवदुर्गा दुर्गा उत्सव मंडळ, एकविरा दुर्गा उत्सव मंडळ मोठा मारुती चौक, नवदुर्गा महिला उत्सव मंडळ सरोदेपुरा, नवदुर्गा उत्सव मंडळ नारायणपूर खैरी या दर्गा उत्सव मंडळांनी दुर्गामातेची स्थापना केली होती. नवरात्रोत्सव महोत्सवात दुर्गामातेची मनोभावे सेवा, पूजा आरती करीत विविध सामाजिक, धार्मिक उपक्रम राबविण्यात आले. अखेर दिनांक 5/10/25 रोजी नवरात्रोत्सव महोत्सवात साजरा करण्यात आलेल्या दुर्गामातेची गावातील प्रमुख मार्गांनी टाळ मृदंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात पारंपरिक वाद्यांच्या गजरात दुर्गामातेच्या भाविक भक्तांनी जड अंतःकरणाने दुर्गामातेला दिला निरोप. या दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकी दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे, प्रकाश देशमुख, पोलीस उपनिरीक्षक अमोल चौधरी, खैरी बीट जमादार विनोद मातेवार, पोलीस व इतर पोलीस बांधव उपस्थित राहून चोख बंदोबस्त लावून सुरळीत गणेश विसर्जन पार पाडले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
आज दिनांक 5/10/2025 रोजी आपण राळेगाव तालुक्यातील खैरी या ठिकाणी आलो. या ठिकाणी आदिशक्ती दुर्गा महिला उत्सव मंडळाच्या वतीने आज दुर्गा मातेला निरोप देण्यात येत आहे. जड अंतकरणाने महिला निरोप देत आहेत, कारण 9 दिवस नवरात्र मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलं आणि विविध धर्माचे सामाजिक उपक्रम, स्वच्छता अभियान आहे, आरोग्य शिबिर आहे व इतर उपक्रम या महिलांनी राबवले आणि आज त्यांना दुर्गा मातेला निरोप देण्यात एक त्यांच्या भावनिक आपल्याला आता दिसतात. मंडळाच्या अध्यक्ष आहेत छायाताई भिडकर ताई. भिडकर ताई, तुम्ही 9 दिवस दुर्गा मातेची स्थापना केली आदिशक्ती दुर्गा मंडळाच्या माध्यमातून आणि तुम्ही विविध उपक्रम राबवले, पण आज तुम्हाला ते रोजी आपल्या दुर्गा मातेला एक निरोप देत आहे, तर आपल्याला काय असं वाटतं, काय सांगू इच्छिता आपण बाकी मंडळाला?
आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आम्ही 9 दिवस दुर्गादेवीची पूजा केली, अर्चा केली आणि खूप सारे धार्मिक कार्यक्रम आहेत ते राबवले आहे आणि भजन मंडळ हे ते सगळं व्यवस्थितपणे आम्ही विना डीजे नृत्य, आमच्या महिला गरबा खेळल्या आणि भजनी मंडळ खूप
धन्यवाद. ताईंनी सांगितलं की कुठल्याही या ठिकाणी पैशाची उचलपट्टी न करता एक धार्मिक संस्कृती जपत भजन मंडळ आहे व इतर महिलांचे जे खेळ आहे, दांडी आहे, महिलांचे नवरात्र उत्सव आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने मोठ्या महिलांनी आनंदाने 9 दिवस या ठिकाणी खैरकर ताई, आपण या ठिकाणी 9 दिवस मोठ्या उत्साहाने नवरात्र उत्सव साजरा केला. पण आज तुम्ही आज देवीला एक जड अंतःकरणाने निरोप देता आणि निरोप समारंभाचा देवीचा दिवस आहे, त्यावेळी आपल्याला काय वाटतं आणि आपण इतर मंडळाला, महिला मंडळ आहे व इतर गावातील मंडळ आहे, मंडळाला काय सांगू इच्छिता आपण मंडळामार्फत?
आम्ही ह्या वर्षी पहिली वेळेस देवीची स्थापनेला केलेली आहे. तर आम्ही सर्व महिलांनी खूप जास्त चांगल्या तऱ्हेने 9 दिवस एन्जॉय पण केलेला आहे आणि एक धार्मिक पद्धतीने आज आम्ही विसर्जन पण करणार आहोत. इतर कोणताही खर्च न करता छान भजनानी आणि आम्ही एवढ्या महिला आहे ज्या सर्वांनी छान तयारी करून एक धार्मिक पद्धतीने आज देवीचं विसर्जन करत आहोत आणि आम्ही आज खुश पण आहोत आणि आज आम्ही नाराज पण आहोत.
नेमकं तुम्ही खैरकर ताई, नेमकं तुम्ही मला सांगा का 9 दिवस तुम्ही विविध सामाजिक उपक्रम राबवले, जसं स्वच्छता.